मी बुंदी वाटण्याचं काम करते आणि पाणी सुद्धा पिते. आणि हे सगळे आमचे दादा बघा इथे करतायत. फोकस करो उधर. जय श्रीराम बोलो.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. जेवायला या भंडाऱ्याचं सगळ्यांनी. सर्व डॉगीजना जेवण देऊन झालंय. सर्व म्हणजे एक 4-5 जणांना मी दिलेलं आहे, जेवढ्यांना मी ओळखते तेवढ्यांना. हा चुकचुक आहे, बऱ्याच दिवसांनी मी याला खाऊ घालायला आले इकडे, कारण या साईडला माझं येणं होत नाही. आणि ती कालू बघा <laughs> तिकडे गेली. चुकचुक तिला ना खाऊ देत नाही, लबाड आहे चुकचुक. पण तिने आधी खाल्लेलं आहे भरपूर. सो आता मी चालली आहे. देवाच्या महाभंडाऱ्यावरती जसा माणसाचा अधिकार आहे तसाच आपल्या मुक्या जनावरांचा सुद्धा आहे. सो मी त्यांना आता जेवण देऊन आलेली आहे आणि आता थोड्या वेळाने मी सुद्धा जेवणार आहे. अय दादा, जेवायला नाही येत? लवकर ये. सो मी आता जाते. तुझ्या नाकातली मोरणी कुठेतरी पडली, जाऊ दे, खूप घाम आहे ना, त्याच्यामुळे होत असं कधी कधी. सो तुम्हाला सुद्धा आमंत्रण आहे आग्रहाचं, तुम्ही सुद्धा या महाप्रसाद घ्यायला. आणि आज श्री स्वामींची पालखीसुद्धा आपल्याकडे आलेली आहे आणि त्याचबरोबर हनुमान जयंती. सो दुग्ध शर्करा योग आहे आज. I am very happy, खूप प्रसन्न वाटतं. केवढी मोठी लाईन लागलेली आहे आपली महाप्रसादासाठी. हे आहे आमचं मंदिर. जगदीशने खूप छान लाइटिंग केलेली आहे. आणि हा बघा माहोल, खूप मोठी लाईन आहे. मी आता डॉगीजना जेवण देऊन आलेली आहे आणि आता थोडा वेळ अजून सेवा करेन, मग जेवेन आणि मग जाईन.
चेयर नहीं है ना यहाँ पे.
तू तो जाने वाला था ना काम पे, क्यों नहीं गया?
अरे, इधर देखो ना.
तेरे बगैर तो रहने वाला है जैसे. पुरीचा स्पीड वाढवायला लागतोय, कारण पुरी कमी पडल्यामुळे थोडंसं लाईन आपली ब्रेक झालेली आहे. सो बघा, इथे एकदम घाई गडबडीमध्ये बनवत आहेत. हे बघा, आमच्या ताई बघा कशा पुरी बनवता बनवता कसं गाणं गात आहेत.
एन्जॉय करतायत ते आपलं काम आणि सेवा सुद्धा चालू आहे. बघा, इथे सगळं गरम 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 गरम.